तुझा आवाज गोड आणि लय सुंदर आहे.
अय्या खरंच thank you.
मग तू ते का ट्राय करीत नाहीस?
काय हो?
ए भंगार ए भंगार या भंगार ए भंगार.
तुमचा मुद्दा बसविला.
का हो, चार पाच वर्ष झालं तुम्ही माझ्यासोबत कुठल्याच लग्नाला येत नाही.
अरे काय होतं, लोकांच्या लग्नाला गेलं ना का मला आपण दहा वर्षापूर्वी केलेली चूक आठवते आणि आपण केलेली चूक हे सगळे ठोकळे परत परत करताना मला भोगवतच नाही, त्याच्यामुळे मी येत नाही लग्नाला.
तुम्हाला काय म्हणायचं, माझ्यासोबत लग्न करून तुमची चूक झाली का? माझी चूक झाली.
मुलांचा आईपेक्षा जास्त विश्वास बाबांवरती असतो. आई नुसतं हुल देते, पण बाप तुडवणार म्हणजे तुडवणार.
तुम्हाला माहितीये ते इंग्रज लोक एवढे हॅपी का असतात? कारण त्यांना आहे ना नातेवाईकच नसतात. नाहीतर आपल्या इथे बापरे, मामा मामी आजी आत्या काका नाना दादी, बापरे काय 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 सांगायलाच नको. हा आला तो आला, गोमे आला, सोने आला, हा आला, चहा ठेव, फलताना बिस्ताना बिगर काय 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 काय. आणि ते बघा त्यांच्याकडे दोनच, एक आंटी आणि अंकल, आंटी आणि अंकल. नाहीतर आपण.
आई, माझे सगळे फ्रेंड्स फिरायला चाललेत आणि मला पण जायचंय.
हे बघ, तुझं लगीन झालं का नाही तुझ्या नवऱ्या संग कुठं जायचीस ती जा.
मग माझं आत्ताच्या आत्ता लग्न लावून दे, मला जायचंय फिरायला, ते पण नवऱ्यासोबत. थांब, तुझा नवरा येऊ दे, तुझ्या नवऱ्यालाच सांगते.
मंडळी, प्रत्येक नाराज बायको माग तिच्या नवऱ्याचा हात असतो, बरोबर आहे का शिवकन्या?
माग तुमचाच हात आहे.
फक्त त्या बिचाऱ्याला माहित नसतं की त्याची चूक काय.
पहिले मला कोणीच ओळखत नव्हतं, नंतर मी इंस्टाग्रामवर रील बनवणं चालू केलं, त्यानंतर पण कोणीच ओळखत नाही.
ओ हो मॅडम, मग काय काय जाने मन जरा बघ ना इकडे.
ए काय रे तुझं, मी आधीच दुसऱ्याला पटले, चल जा घरी.
काय डोक्याला ताण आहे यार लग्नाचा. बांगड्या घाला, कानातले घाला, मंगळसूत्र घाला, सिंदूर लावा, टिकली लावा. का तुम्हाला काही करावं नाही लागत ना लग्न झालेलं दिसण्यासाठी?
आमचं काय, आमचं तर थोबाड बघूनच समजून जातं.
आत्या, अहो तुमचं ड्रायव्हिंग लायसन काढलेलं आहे का?
मला काय गाडी चालवता येते का लायसन का फायसन काढायला?
अहो पण एवढं जे तोंड चालवतंय त्याचं लायसन नको काढायला का?
बायको, तुझ्यावर लय माझा जीव आहे. तू घरी नसली ना की मला करमतच नाही.
आणि मी मरून गेले तर?
तू मरून गेली ना तर मला याड लागल, याड.
मग दुसरं लग्न करताल का?
आता येड्या माणसाचा काय भरोसा आहे?
समजा बायकोच्या फोनवरती नवऱ्याचे पाच मिस कॉल पडले तर नवरा काय विचार करत असतोय की ही का फोन उचल ना, काय झालं, काय तर कामात असल, करल, असा विचार करतोय आणि सोडून जातोय. तेच जर बायकोचे मिस कॉल नवऱ्याच्या फोनवरती पाच पडले आणि नवऱ्याने जर फोन उचलला नाही, सपला विषय. नवऱ्याच्या डायरेक्ट डोक्यात चक्र फिरायला चालू होत्यात. आता काय माझं घरला गेल्यावर खरं नाही, आता कारण काय सांगायची, का फोन नाही उचलला, ह्या त्या लढतरी ढीग हो. खरं मी काय सांगा लागलोय, कुणाच्या बी नादाला लागा, खरं बायकोच्या तेवढं नादाला लागू नकासा. बायकांचा दरारच वेगळा असतोय हो, सुट्टी देत नाही बायका, डायरेक्ट विषय क्लोज करून टाकते आता.
ओ, तुम्ही माझ्या मैत्रिणीला काल काय म्हणला हो?
मी कुठं काय म्हणलो?
सकाळ सकाळी तिने भांडाय आलती की मला.
आता कोण तर घरात आलं ना, आपण जेवत असलो तर त्याला जेव म्हणताव का नाही?
हा, म्हणताव की.
आपण चहा पिऊ लागलो, कोण तर घरी आलं तर त्याला चहा पे म्हणताव का नाही?
हा, म्हणताव की.
हा, मग काल रात्री मी झोपायला तो तेवढ्यात तिनं आली, मी म्हणलो या झोपाय.
अरे नीच माणसा.